माधवनगर रविवार पेठ येथील युवकाचा मृतदेह माधवनगर रेल्वे स्टेशनपासून काही अंतरावर रेल्वेखाली चिरडलेल्या अवस्थेत मिळून आला. अमन दीपक आवळे वय वर्ष 23 असे मृत युवकाचे नाव आहे. याची नोंद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात झालेली आहे. मयत अमन आवळे हा माधवनगर रविवार पेठ अवचितनगर येथे कुटुंबासोबत राहत होता. तो आजारी असल्याने त्याच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू होते. 2 दिवसापाठीमागे तो रुग्णालयातून पळून घरी आला होता. काल रात्री जेवण करीत असताना त्यांनी वडिलांशी आनंदात बोलणं केलं आणि आज सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास तो आपल्या घरातून टू व्हीलर घेऊन बाहेर निघून गेला. अवघ्या काही तासातच त्याचा मृतदेह माधवनगर रेल्वे स्टेशनपासून उत्तरेला काही अंतरावर रेल्वेखाली चिरडलेल्या अवस्थेत मिळून आला. याची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलीस आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सचे पथक घटनास्थळी दाखल झाले. अमन याचे डोकेवरून रेल्वेचे चाक गेल्याने त्याची ओळख पटली नव्हती. पोलिसांनी त्याचे खिसे तपासले असता एका आधार कार्डची झेरॉक्स त्याच्या खिशात मिळून आली. त्यावरून त्याची ओळख पटली. याची माहिती मिळताच नातेवाईकांनी रेल्वे रुळाकडे धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह शवविच्छेदनासाठी सांगली शासकीय रुग्णालयामध्ये हलवला. ही दुर्दैवी घटना माधवनगर परिसरात घडली. शासकीय रुग्णालयाच्या आवारात नातेवाईकांनी एकच गर्दी केलेली होती. गर्दी करून त्यांनी आक्रोश केला. या घटनेची नोंद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली असून अमन आवळे यांनी आत्महत्या केली की त्याचा घातपात केला हे रहस्य गुलदस्त्यात असून पोलीस याचा शोध घेत आहेत.